छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं भारतातील सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस महादेव वायदंडे आणि पंकज बनसोडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संस्थापक देवा उगडे, सचिन वाघमारे, उमेश पवार, शशिकांत तळमोहिते, प्रवीण तळभंडारे, रोहित तळमोहिते, चैतन्य वाघमारे, बाळासाहेब इंगळे, प्रमोद जाधव आणि बहुसंख्येने सभासद उपस्थित होते.
भारतातील सामाजिक परिवर्तनाचे जनक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन महात्मा फुलेविषयी बोलायचं झालं तर महात्मा फुलेंचा त्यांच्या मित्राच्या लग्नाच्या वरातीचा अपमान झाला म्हणून त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करून मुळा मुठा नदीत आत्महत्या करण्यासाठी गेले होते. त्यावेळेस ते त्यांच्या समोरून जाताना अस्पृश्य वर्गातील लोक जाताना त्यांना बघितलं, मला फक्त लग्नात हाकलले, हे लोक गळ्यात गाडगा आणि पाठीमागे खराटा घालून हे कसं जीवन जगू शकतात. मग त्यांनी त्यांचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न कॅन्सल करून पुन्हा आम्हाला स्वाभिमान जागृत करण्यासाठी त्यांचं पूर्ण आयुष्य खर्ची घातले. अशा महान क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.